तुझं नाव काय? शाळा? हो, कितवीला आहेस?
हे घ्या पाणी बाबा.
हो.
चहा करू?
नको.
वा, तुला सांगितलेलं लक्षात आहे ना?
आहे.
काय गेलं नाहीस तू का? हा.
ओ काका, तुम्हाला माहितीये का तुमच्या मुलगीनं काय केलंय?
काय केलं?
अहो काका, तुम्हाला काय सांगू, एवढ्या आमच्या चांगल्या गावामध्ये तुमची मुलगी एका मुलाला भेटायला आलती.
इथं काय बोलाय नको, आत घरात बोलूया, चला.
चल.
बोल आता बाळा, काय झालं?
काय नाही काका, तुमची मुलगी एका मुलासोबत रानात दिसलेली.
काय, माझी मुलगी? काय खोबरा झालास काय काय?
मग विचारा की तिला.
थांब, तुला बघतो हं. काय, जा तिला बोलणार. हीच मुलगी काय?
नाही नाही, ही नव काका.
काय झालं बाबा, कशाला आलते ते मुलं आपल्या घरला?
काय नाही, अशी चालतील बोलते, तू अभ्यास करत जा.
हम्म.
ए, इकडे बघ, इकडे बघू नको.
सुरात झालं सगळं काम?
हा.
काम झालं सगळं.
झालं?
झालं.
अजून बघितलंस काय कोणाला काय चारा बिरा द्यायचा आहे?
नाही नाही, टाकलंय सगळ्यांना.
भाऊ, कसं कपडे बिपडे कसे आहेत आजचे?
एक नंबर.
ओके आहे ना?
ओके.
हा, आज आपण गावात फिरायला जाऊया काय?
चालतंय, जाऊया.
हा, इकडे.
चाल, बोल की.
जेवलास का नाहीस?
जेवलो आत्ताच तू.
अरे तुझ्या बाण खाट्या बिट्यात पाय ठेवू नको, मरशील बिरशील.
नाही नाही, काय होत नाही.
आणि बुट्टी कशाला इथं आणल्यास तिकडं?
असं दे की.
तुला मी काय म्हशी राखणार वाटतोय?
नाही नाही, घे.
लोकाचे
असू दे तिकडे, आपल्या काय करायचं.
काय भावा वैताग आला इथं बसून, कामधंदा नाही ते.
काय कर.
बायका पोरं असते तर आपले बरं झालं असतं होय ना? हा, तुझी कोण आहे?
हो, एक हो. नाही बाबा, कोण नाही माहिती.
आपल्याला कोणतं पोरगी शोधूया चांगली एखादी. हं?
चालतंय, चल जाऊ गावात.
हा, गावात जाऊन काय होणार आहे?
गाव जाऊया गावात, पुरी पुरी बघूया की.
बा पोरी इथं आल्या पाहिजे. जरा थांब, दूध न्यायला पोरी येतील आता, त्यातलीच एखादी काढूया तुझ्यासाठी.
हम्म. बरं बरं, चालतंय.
किती दिवस असणार असेल होय ना? एखादी वहिनी पाहिजे की तुला?
हो हो, पाहिजे.
हा पाहिजे ना?
पाहिजे. पाहिजे.
बघा, चांगल्या म्हशीगत काळी दिसणार नको, गोरी पाहिजे, गोरी पाहिजे, गोरी पाहिजे.
नाही नाही, गोरी पाहिजे, गोरी पाहिजे.
वैताग आला यार उन्हाला.
काय करायचं?
हा काय नाही, बसायचं आता वाट बघत.
काय करायचं?
कोणतरी येतील, टायमिंगच झाले. हे एक वाजले, एक वाजले, येतील आता शंभर टक्के येणार सकाळचं होय ना?
किती वाजले?
हा
हो, येते.
जातावर कामं करत जा, उठ. मी बघ तुला बोलवलं ना की लगेच ये काय.
हम्म, बोल. हां, बरं बरं, चालतंय, येतो.
आणि दूध आणून द्यायचं ना, आज मजा करायची, काय तर वेगळं कुठे. ती बुट्टी घेऊन जा की बा.
बरं बरं, चालतंय. ती
बघ तुला बोलवल्याशिवाय येऊ नकोस काय लगेच.
बरं बरं,
आणि आलास ना मला दूध सप्लाय म्हणायचं काय.
चालतंय.
हा किती पण मशा दूध देऊ दे, दूध नाही म्हणून सांगायचं काय.
हो. बरं बरं, चालतंय.
हम्म, जा.
हम्म.
दीदी, आपण किती दूर घ्यायला चाललोय?
जादा घ्यायचा, आज पाहुणे येणार आहे. इकडे ते काका असतात ते नाही काय?
कुठलं काका?
नसतात की ते दूध द्यायला.
बाळा, या म्हशा सगळ्या आमच्या इथं. ए सुजल, इकडे. कोण बायका आले त्या दूध न्यायला?
बायका कशाला म्हणायला लागलाय? मुलगी म्हणा की काय फरक पडतो तुम्हाला?
हा काय पाहिजे
चार लिटर दूध पाहिजे ना.
ते? नव कशाचं पाहिजे? म्हशीचं पाहिजे का कोंबडीचं पाहिजे का शेळीचं पाहिजे? काय
कशाचं पाहिजे काय माहिती त्यांना.
विचार.
कशा पाहिजे दूध?
म्हशीचं पाहिजे, देताय का नाही?
नाही देत, चल.
जातो मग, राहून द्या आम्ही.
अहो थांबा, दूध आहे आमच्याकडं. काय ते अहो असल्या कॅनात देतात होय दूध.
कसलं आहे?
किटली बिटली आणायची असती.
तुम्हाला काय करायचं आम्हाला?
ह्या म्हशीचं दूध घ्यायला आले का ते पेट्रोल घ्यायला आले काय समजून झाले?
आम्ही दूधच घ्यायला आलो.
हा आमच्या म्हशीला आता जाऊन काढायला पाहिजे दूध.
तुम्ही द्यायचं काम करा.
तुम्हाला येते काढायला?
आम्हाला नाही येत.
आम्हा दोघांना पण येत नाही ना. आजोबा आमचं बाहेर गेल्या तो.
मग दूध देतो मग तुम्ही सांगितलं.
दूध देईल सोडा आम्ही, पण विचार जा म्हशीला विचारून ये दूध देते का.
विचारू ना.
जा. हे तुझ्या बाप्पाने विचारलं का म्हशीला काय मराठी करते इकडे? हो का, एक पाच दहा मिनिटं थांबा, देतो दूध. तिथं बसा कुठतरी म्हशीवर बसा.
कुठं बसायचंय?
हा
म्हशी बसा की.
म्हशीवर कोण बसते? तुम्ही बसताय काय?
रिस्पेक्ट कर की पोरींची. म्हशी बसा म्हणजे लाग मर्दा कसा वागायलास.
म्हशी सारख्याच असते पुढे.
आम्ही असतो. अ, काय पण बोलू नका काय, जरा इज्जतीत.
हो का, तुम्हाला काय दूध भेटणार नाही इथं. एक अर्धा एक तास म्हशी झोपल्यात आमच्या गारवाने.
जागा आहेत की.
हा जा, अशा डोळे उघडून झोपते त्या.
हम्म.
कुठल्या गावचा आहे तुम्ही?
इथल्या मागच्या गावात आहे, दूध घ्यायला आलं.
दूध घ्यायला आलाय होय?
हम्म.
दूध आमच्याकडे भेटत नाही आता, म्हशी झोपल्या त्या. चला तुम्हाला आमचं रान नेऊन धावतोय अण्णा.
हम्म, जाऊया की चल.
रान धावतो तर एक अर्धा एक तास जरा फिरा आमच्यावर. म्हशी बिशी उठल्या ना की मग निवांत धारा.
देऊया यांना दूध मग.
हा मग दूध देऊया की यांना, काय विषय नाही.
दूध देऊया की यांना जाऊ.
होय हा चालतंय ना हो?
चल चल
इकडे या वाटण जावा, म्हणजे जावा तर आम्ही येतो चालत जाऊ.
आम्ही जाऊ. चल ग.
ही पोरगी तुमची आहे काय?
आमची कसं, माझी कसं, माझी बहीण आहे लहान.
बहीण नाही
होय, काय पण बोलताय.
पोरगी वाटते.
पोरगी वाटली आम्हाला.
चल ग इकडे.
किती हे बघ, तुला सांगतो, पुढे पुढे लय बोलायचं नाही, सांगेल तेवढंच बोलायचं.
हम्म. नाही.
हा आणि हे बघ तुला सांगतो,
बरं बरं. हम्म.
चल, भिऊ नको.
अर्धा एक तास वाया घालवा त्यांचा. दूध दूध काय आपल्याकडे नाही, उगाच टाइमपास करायचा.
चालतंय. नाही.
पप्पा बिप्पा चुकून आलं ना की मग दिव्या काढून देणार.
हम्म.
होय चल, नाही तर कुठेतरी ढासळतील.
बरोबर चल.
असं लागायचं रे असं. हे दूधवाल्या थांबा, बोला. बघा हे आमचं रान आहे. याचं जोपर्यंत जमीन दिसायची बंद होत नाही ना, दिसतंय का तुम्हाला, तोपर्यंत
हम्म, दिसते.
तेवढी आमची जमीन आहे.
सगळं हा आप माझी जमीन आहे आमच्यात कामाला,
तेवढीच आहे आपली.
हं.
तेवढी आमची सगळी जमीन आहे. काय ह्या म्हशा दिसतात का सगळ्या म्हशा?
दिसतात की.
त्या मागच्या म्हशा दिसतात का?
दिसते
ती बैल दिसतात का पुढची?
दिसते की.
त्या कोंबड्यामध्ये आधी दिसतात का? त्या सगळं आमचं आहे.
कोंबड्या कुठं आहे?
वय आमचं नाही, माझं आहे.
हो आपला. हम्म, तुमचं.
हे माझ्यात कामाला आहे. तुमचं शाळा काय झाली?
माझी शाळा दहावी झाली.
हा
दहावी.
दहावी. हा एवढा काय विषय नाही, बारकी येतात तशी.
हम्म दहावी
आणि बारकी पोरगीची ही तुमची पोरगी म्हणजे बहीण आहे काय?
ही पहिलीला आहे. बहीण आहे बहीण.
हा बहीण बहीण वाटत नाही हो.
हा
पोरगीच वाटायचंय मला तुमची.
काय तुम्हाला काय पण वाटतंय मग.
अरे पोरगी तुला लाज वाटते का? चला तुम्हाला पुढचं रान होतो.
चला.
शेत आमचं लय मोठं आहे हो. शेत तर आमचं एवढं मोठं आहे की अख्खं जग मावळेल त्यात.
बापरे.
बापरे नव बापाच नाही, आमचं स्वतःच आहे. चला
चला चला.
पाच मिनिटं.
चिंता नाहीच केलं.
हो तिकडे पुढे जाऊ नका, तिथं फक्त आम्हाला जायची परवानगी आहे.
का का?
इकडे सुजली.
आलो आलो.
हा बघा हे घर आहे ना, हे घर, हे घर दिसतंय का तुम्हाला? घर हे आमच्या आजीचं घर आहे.
हम्म. हे आजीचं घर आहे तुमच्या?
हा मग आज आजी राहत नव्हती, आजी तर ध्यानाला बसायची.
कशी राहत होती आजी?
स्लॅब आहे
हं?
तुझ्या बाण स्लॅबचा विटाचा आहे तिथं आमची आजी ध्यानाला बसायची.
हं.
मग
बसायची कशी?
हा मांडी घालून बसायची.
बसायची तिथे बसायला जागाच आहे की.
आणि कशी बसायची मा हा काय काय म्हणते तुम्ही जरा इकडे या, तिथनं काय काय ना.
बसाय जागा नाही तिथे.
मग काय आणि कसं वाटलं आमचं रानबीन? ओके मध्ये डन कार्यक्रम आहे ना?
हा चांगलं आहे चांगलं आहे.
हा तुम्हाला शाळेला जात असं तुम्ही रोज?
जातो की.
आमच्या गावा इथं कामाला पाहिजे होत्या तो पोरी.
आम्ही काम बिम काय करत नाही बाबा तसं.
का घासत नाही साहेब?
आमच्या पप्पांना चालत नाही.
भांडी घासत नाही सर?
बाबांना भांडे नाही नाही रानात जातात काम.
पप्पा काय तुमचे डॉक्टर आहेत काय? मग
मग इथं काय यायला काय होते त्यांना?
मग हे काय रान नाही तर काय आम्ही काय हे पाळले?
आमचं स्वतःच आहे.
हा
आमचं पण स्वतःच आहे.
आमचं स्वतः. मग तुमचं तुमच्याकडे ठेवा, आमचं आमच्याकडं.
हा अहो इशारानात काम केलं ना तुम्ही, तुम्हाला आवड भेटेल.
का का
हा चेष्टा आहे असल्या रानात काम करायचा.
काय
चिखल आहे, माती आहे, गवत आहे.
मग सगळ्यांच्या रानात चिखल माती गवत असतेच की.
होय बरोबर आहे थोडा ते पण. मग तुम्ही शाळेला काय करताय
शाळेला काय करतात? अभ्यास करतात.
आणि मोठं काय होणार आहे सर?
अजून विचार केला ना, बघू.
बघा उपयोग नाही तुमचा.
का उपयोग नाही विचार करणार.
धारा काढायच्या तुम्हाला?
धारा बिरा काय काढत नाही मी.
हा मग ते दूध कसं नेणार आता?
तुम्ही देणार की.
आम्हाला काय घंटा येते?
म्हशी तुमच्या आहे.
आ म्हशी आमच्या आहे, आम्हाला ते धारा काढायच्या.
शिकायचं.
हा चला काढूया दोघं मिळून धारा तिकडं.
म्हशी तुमच्या काय म्हणल्यावर शिकायचं. काय मी काढत नाही, तुम्ही काढून द्या, मी नेतो.
मग बोंबाला मग ते दूध बीत राहणार बघा.
का पाहिजे मला दूध?
हा दूध नाही
दूध पाहिजे. का मगाचपासून कशाला आणला तुम्ही?
मगापासून असंच आणलं टाइमपास.
काय टाइमपास आहे काय?
अहो एकटा बसून आम्ही वैतागलोय तिथं, शिव पण नाही तर जोडीला कोण नाही म्हणलं तुम्ही आपलं
मग आम्हाला काय टाइमपास समजलं का तुम्ही?
टाइमपास नाही असं कोण तर आलं तसं म्हणलं जरा गाठ बीट ओळख ओळख बिळख करायची म्हणून आणलं जरा वातावरणात.
तसं काय नाही, आता मला दूध पाहिजे, नाही तर बाबा ओरडतील माझे.
हा बाबाला सांगा त्यांच्या म्हशी हे झाले त्या
दूध पाहिजे.
झोपलेत.
आजारी आहेत म्हणून सांगा, ताप आलाय.
नाही नाही आता पाहिजे मला.
हा कुठं बाबा?
बाबा येतील माझे इथं. बाबा येतील की माझे.
मग येऊ दे, तुझ्या बाबाला काय भीती?
हम्म. माझ्या बाबाला असं म्हणू नका काय, माझ्या बाबाला असं म्हणू नका.
हा अय I I I काय ते जीव बाबावर. बरं एक काम कर, हा बघा जाऊया सगळीजण मिळून तिथे का दहा मिनिटं बसा.
अहो, काय करायचं तुम्हाला? हम्म.
आमचं बाबा बाबी, आपलं बाबा कोण असते?
बाबा मम्मी आजी आजी.
आजी. हा बाबा आणि आजी आलीत ना की आम्ही तुम्हाला दूध देतो, मग तुम्ही दूध प्या, नाही तर दूध घ्या आणि जावा घरला.
नाही नाही, आम्हाला आत्ताच दूध पाहिजे. तुम्ही काय करा, अम्मा आणलं कशाला तुम्ही आम्हाला?
अरे आता आम्हाला काढायचेच नाही ना, कुठनं काढू? आणले रान धावायला आणलं, एवढं रान धावलं, आजीचा गोटा धावला आमच्या, आपलं आजीचं घर धावलं.
नाही आम्हाला काय माहित नाही, चला. काय तुमच्या आजीचं घर पण चांगलं नाही आणि तुम्ही दूध पण देत नाही.
काय आजीला काय बोलू नका, आजी कोण होती माहिती आहे काय?
का मगाच्या माझ्या बाला म्हणत होता तवा
तुमचं पप्पा वेगळं, आमच्या आजी कोण होती माहिती आहे तुम्हाला?
असून दे कोण पण, मला काय करायचं.
ती बारकी पोरगी आली म्हणून बसली आम्ही.
हम्म, कशाला?
चला तुम्हाला दूध देतो.
चल आम्हाला दूध पाहिजेलच, आम्हाला काय माहित.
आणि ते कॅन घेऊन आलाय, कॅनात आपल्या बाण दूध दिलतं,
तुम्हाला काय करायचं, आम्ही कशात मग घेऊन दे.
तुम्हाला चांगलं दूध देतो आता, बरोबर. चला
चल काय म्हणून ह्यांच्या नादाला लागलो काय माहित. चल
हे बघ आपल्याकडे काय दूध नाही, त्यांचं कॅन घे, हे घरात जाऊन बघतील उघडून काय गोमूत्र आहे का, गोमूत्र ते द्यायचं.
हम्म बोल की. नाही हाय बादली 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 बादली.
हिच्या असले जिरवायचे नाही, हिने परत आयुष्यात दूध मागायचं आलं नाही पाहिजे.
बरं बरं
चला डोक्यात ताप घालून टाकायचं. द्या.
घे.
बघ किती लिटर पाहिजे?
चार
एवढं असणार सोड, घे.
असं दादा याच्यातनं गोमूत्र आणायचे ना?
येडा येडायस काय तू जरा, जा तुझा तुझा. हो कुठं जा, गायच्या पाठीमागे जाते त्या गोट्यात.
म्हशीचं दूध पाहिजे मला.
आमचं म्हशीचं दूध गायच्या गोट्यात असते. असलं दूध क्वालिटी आहे ना आमचं, काय सांग, असं पिलं ना तुम्ही उकळ्याच पुन्हा चहागत दिसतंय, चहागत चॉकलेटी चॉकलेटी कलर एकदम.
बघतो की नाही तर बाबाला लावून देतो. बघतो
त्या बाळाला पाजू नका तुम्ही, घरातले प्या.
का
हा
बघतो आमच्या, आम्ही दूध घेणार आहे ना.
अहो बाळाला तेवढं पाजू नका.
का तुमचा संबंध काय?
अहो ते आमच्या म्हशी वेगळ्यातल्या त्या, अप अपग्रेड आहे त्या.
नाही नाही आमचा आम्ही बघतो.
ते लहान बाळाला दूध पाजायचं नसते.
नाही, ही दररोज दूध पिते माझ्या बहिणी.
अहो दूध पित्या पण दुसरं कुठलं तर पाजा, ते आम्ही दिलेलं बायला लहान पण.
मग ह्याला आम्ही पैसे का देऊ?
हा ह्याला पैसे नाही देत, फुकट देणार तुम्हाला आज दूध फुकट.
ह्याला आम्ही पैसे का देऊ? नको, आम्ही कोणाचं फुकट घेत नाही, आम्ही कष्टानं खातोय.
आम्ही पैसेच घेत नाही. मग कष्टाने प्या. एवढं दूध कशाला तुम्हाला बघायला?
पाहुणे आलेत मला बघायला कशाला येतील, असेच आलेत पाहुणे.
हा ए काय विषय, काय विषय दिदीचा?
चला दादा दूध आणते,
नाही बा,
हा आणलंच ना बघू.
दूध आणते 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 बघ आहे का?
असं का करायला लागलाय?
टॉपचा विषय एकदम भारीतलं दूध, एकदम क्वालिटी टॉप आहे.
जरा काहीतरी बाद दूध असलं ना तर तुम्हाला सांग.
एक नंबर आहे.
बघा लक्षात ठेवा, बारक्या बाळाला देऊ नका होय ना.
हो बारके बाया देऊ नका
तुमचे काय संबंध?
हा
तुम्ही प्या ते तुमच्या कामाचं आहे.
तुमचा काय संबंध?
तुम तुम्ही एकटंच प्या, तुमच्यासाठी आम्ही फ्री द्यालोय.
नाही नाही, हा फ्री वगैरे आम्ही काय फ्रीचं घेत नाही.
मग पैसे द्या की, पैसे
पैसे थांबा आणतो, आणतो पैसे.
हा उधारीचा धंदा आम्ही करत नाही.
अहो देतो की, आम्ही कष्टाचं खातो, आम्ही काय फुकटाचं खात नाही कुणाचं.
मग न्या जावा जा, इकडे येऊ नका काय परत.
चला हम्म बघतो की पैसे देऊ, दूध घेऊ पहिला बघ.
आणि बाबा सांगू नका आम्ही दिलंय म्हणून.
नाही नाही, पहिला बाबांना सांगणार आहे.
जरासा झुमलू मी नोरी नोरी नो नसे. आता होणार घरात गोमूत्राचा बारिश.
घर बाय.
असले असले प्याल चहा प्यायला जाणार धप्पा डायरेक्ट धप्पा एकदम टॉपचा विषय हा.
मग टाकतोयस
आणि मटण बोलू आहे मला तर वाटतंय का माहिती आहे, यांचा बाजार उठणार आहे.
काय? हा, होय तर काय, उठणार उठणार, मरणार आहे ते असं वाटतंय मला.
हा तू गोमूत्रच आणलंस ना?
हो, गोमूत्र आणले.
हा कुठलं त्या गायच्या मागे ठेवलेलं ते पडदे मागचं टॉपचा विषय भावा.
हो. हा, तिथे तिथे ठेवले, तिथे आणले. हा, पडदे. तर त्या पोरींचा काय नंबर घेतला नाहीस?
कुठल्या पोरींचा?
आता गेले त्या दूध घेऊन.
अरे बाबा आपल्यासारखी माणसं आहेत ना, नंबर घेत नाही ती.
हम्म. हा.
त्या पोरी आपल्याकडे परत येणार.
येणार.
कशा सांग?
कशा पैसे द्यायला?
तुझ्या बाण त्यांना गोमूत्र दिल्यास आणि ते पैसे द्यायला येतात होय आता.
मग आता मरणार आहे ते, आता ते काय जगते देता.
तुझ्या बाण गोमूत्र माणसं पितात पण भांडायसाठी परत येणार आहे ते.
हा.
जरा थांब. हा असं डोकं लावायचं असते ना की अख्ख्या खानदानात कोणी लावलं नाही.
मग हम्म. बर.
असं प्रेम करायचं ना खानदानात कोणी केलं नाही.
हम्म.
गोमूत्र कोणी दिलं तर तू दिलतस, मी दिलतं का नाही?
हा, नाही.
मार खायला कोणाला लागणार? तुला.
मला.
प्रेमात कोणाच्या पडणार? माझ्या.
मला.
तुझ्या. अरे
माझ्या.
तुझ्या कसं पडणार?
मी
प्रेमात बाळा माझ्या पडणार, मार तू खाणार, असा विषय असते आपला.
आपण दोघं खाऊया किती, मी कसं एकटा खाऊ.
असे छोटे विचार करणार नाही आपण, मोठा विचार करणारी माणसं आहे. कळलं का?
हम्म, कळलं.
जा दूध काढ जा, जा आता.
चालतंय.
ए शिवणे शिवणे, काय इथं बसल्यास बाई? चल की जरा तरी फिरव.
चल की आमच्या वाड्याकडे जाऊया, आजोबांचा वाडा आहे.
मग चल बघायला. मी इतके कधीपासून इथं फिरते, तू एकटीच हे करायला लागल्यास बसल्यास. चल आपण दोघी तर जाणार. ती येणार आहे का विचार तिला.
मधुरा,
मधू, ए मधू, मधू,
काय ग?
अगं आमचा आजोबांचा बाहेर गावात वाडा आहे. मम्मीनं जायचं नाही म्हणून सांगितलंय. आपण तिघे आहे म्हणल्यावर जाऊया, चला.
अगं चल चल की मज्जा येईल आपल्याला लय.
ए नको ग बाई, मी तसल्या ठिकाणी कुठे जात नाही.
अगं चल की,
अगं चल.
नाही ग बाई, भीती वाटते मला तसल्या कुठे
अगं चल ग,
चल
जागाला जात नाही ग मी.
अगं चल ग, अगं चल.
चल ग. अगं चल.
नको. अगं बाई, कुठं न्यायला लागलेस तू आम्हाला इतक्या लांब?
अगं चल ग, तिथं लय भारी आहे.
अगं बाई, चालून चालून वैताग आलाय, मी नाही येणार बाई.
चल राहू दे, चल.
अगं चल ग.
अगं नाही ग बाई, मला कंटाळा आलाय लय.
अगं चल ग बाई, बघूया तरी, बघूया तरी चल.
अगं मला खूप कंटाळा आला, किती चालायला लागलोय मगापासून आपण.
खरं म्हणतो मला.
हा काय वाडा येत नाही यांचा.
बर चल तरी.
अ, चल.
अगं माझं पाय दुखायला लागला जास्त. काय बाई, कुठं आणलंय ना असल्या ह्याच्यात, आधीच वैताग आलाय.
बघ की बाई, हे काय काय आहे?
अगं बाई, अगं बाई, मला खूप कंटाळा आलाय. चला की बास झालं की. अगं बाई, हे काय काय आहे हे?
हो. काय?
हे काय आहे, आमच्या आजोबांचा वाडा आहे. इथपर्यंत आलोय, आता जाऊया चला.
काय खुळेस काय बाई, इथपर्यंत आले चालवत आणलेस आणि इथनं आणि मागं जायचं बाई. मी काय नाही बाई, चला बाई.
अगं नको.
अगं चला.
अगं थांबा की, खेळायला आलायसा का बघायला आलायसा वाडा?
अगं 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 उठ की उठ, उठ की उठ. तू जा तिकडे, मग मी जाते इकडे. चल.
तुला गण्या किती वेळा सांगतो इकडं आणत जाऊ नको मला.
हो.
कशाला आणतेस काय मग जंगला बिंगलात असे? हा काय झाले?
काय झाले?
अरे हे कोण?
काय विषय? काय माहित आता कोण आहे.
हॅलो जलपरी, बघ बघ बघ.
हो, जलपरी कुठून आहे?
हा त्या साईडनं बघ काय दृश्य. अरे पोरगी आहे खोळ्या.
होय, कोणतरी मुलगी आहे.
हा तर काढ ती, काढ वरच काढ.
होय
हैला अशी का टाकून गेली ती? हयू पोरगी आहे की रे?
होय, काय म्हणते?
हा बघ मर्दा काय करायलायस? तुझा काय विषय नाही ना हो?
माझा काय नाही बाबा विषय, एवढा काय विषय नाही माझा.
हा बाबा मित्र नाही यातला. थांब
मी तर ना, मला काय माहित आहे काय काय.
चल फोन लाव, फोन लाव, सीआयडी ला फोन लाव.
हा लागा थांबा, हा लागा.
हा तुझा बाग आहे सीआयडी मध्ये कामाला होताय, आपल्यावर नाव येणार, आपण पळून जाऊ येत नाही.
मी तर ना बाबा ते हाय परत तोच टाकतो.
ते ते अंगठो अंगठो टाक टाक. थांब थांब, मला घालशील यात. बघ आपला काय संबंध नाही बाप्पा.
संबंध मी.
मधू, पूर्वा.